श्री सप्तशृंग गडावर ज्योत घेऊन जाणाऱ्या भाविकांच्या गाडीला अपघात होऊन एक जण ठार तर 11 जण जखमी झाल्याची घटना रविवारी दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या दरम्यान घडली. नांदुरी सप्तशृंग गडावरील घाटातील अवघड वळणावर महिंद्रा पिकअप वाहनाचा ताबा सुटल्याने गाडी पलटी झाली. अपघात होताच स्थानिक नागरिक आणि भाविकांनी धाव घेत जखमींना तातडीनं वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. या अपघातात उमेश धर्मा सोनवणे याचा जागीच मृत्यू झालाय, तर गंभीर जखमींमध्ये मोहन भाईदास मोरे, रवींद्र नाना सोनवणे, प्रवीण हिरामन सोनवणे, दादाबाई गोरख पवार भवर, अशोक नाना सोनवणे, साईनाथ सुखदेव सोनवणे, बबलू होनाजी सोनवणे, बादल संजीव सोनवणे, किरण एकनाथ सोनवणे, सुनील श्रवण सोनवणे, सर्व राहणार भिलकोट, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक यांचा समावेश आहे. याशिवाय मंडळातील काही अन्य कार्यकर्ते किरकोळ जखमी झाले आहेत. ही मंडळी मालेगाव तालुक्यातील भिलकोट येथील शाकंभरी नवरात्र उत्सव मंडळाचे कार्यकर्ते असून सप्तशृंग गडावर नवरात्र निमित्ताने ज्योत घेण्यासाठी जात होते. मात्र घाटातील कठीण वळणावर वाहन घसरल्याने हा अपघात झालेला आहे. रुग्णालयात दाखल झालेल्या जखमींवर तातडीनं उपचार सुरू करण्यात आलेले असून काहींना प्राथमिक उपचारानंतर घरी सोडण्यात आलेला आहे. एकाचा मृत्यू, एक गंभीर तर उर्वरित जखमी स्थिर असल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. या अपघातामुळे भिलकोट येथे शोककळा पसरलेली असून नवरात्र उत्सवातील भाविकांमध्ये हळहळ व्यक्त केली जाते आहे. NCN न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.